इकडे आलेले आहेत राजेशजी. तर चला राजेशच्या रिक्षातनं आपण जाऊया बसून मस्तपैकी. होय जायचं मांडवकरवाडीतच ना वर?
मांडवकरवाडी.
हां
ट्रॅफिक हवा तर
जा.
व्हिडिओ आता काढा व्हिडिओ.
तुम्ही तुम्ही ह्याच्यावर आला होय ट्रॅफिक हे आता गाडी थांबली ती फोर व्हीलर थांबली ती आता
काय होय नाही ते नाही बाबा.
ते नाही ते नाही ते नाही.
नाही ट्रॅफिक नाही. हो, तर पोलीस पोलीस कसं समजत नाही माझ का पोलीस बिलीस काय समजत नाही. म्हणजे आपल्याला काय वळख हे थांब
तुमची तुमची ओळख म्हटल्यावर पोलीस तुमच्या इकडे मग स्वतःहून थांबवते.
नाही देवाच्या कृपेने सगळा चाललेला आहे सगळा, असं काय हा आज होणार, आज बाहेर होणार आहे.
रील काढा एक मस्त की आताची आताची रील काढा तिकडची पार्टीची.
लय भयानक.
चला.
चला येऊ.
चला चला हो.
येता हा, म्हणजे इकडे पार्टीक जाता आता आपल्या संदीप काका दिसले आणि म्हणजे आपली म्हणजे चांगले ओळखतात आपल्या, आणि राजेश दादा पण चांगले ओळखतात.
होय
बरं वाटलं नाही बोलून राजेश दादा?
होय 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 आणि भंडारी आहे आपलो.
चांग म्हणजे आपलो माणूस आहे आणि ॲटिट्यूड भंडारी आणि ॲटिट्यूड यो ना अजिबात नाही हा, कधी पण भेटा त्यासनी हसतमुख असणार कायम.
होय.
तर स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता आपण जातो आहे party करू. एक नवीन लोकेशन आहे आमचा, तुम्हाला माहीत नसतात पण ह्या बघा मस्त वाटतंय ना एकदम. ह्या सगळा गवात आहे आणि त्याच्यावर टाकलेला ह्या आपला नवीन लोकेशन पार्टीचा. तर व्हिडिओची सुरुवात तर झालेली आहेच, तरी पण आता जाऊया. कोण कोण आलेले आहेत ना ते तुम्हाला दाखवते मी. सगळी म्हणजे जास्त करून रिक्षावालेच आहेत आपले. तर चला जाऊया.
दोनशे पुढे गेले असते ते पाणी गेले असते. बरोबर दिसले हो. पहिला हात दाखवतो
तर इकडे तुम्ही बघू शकता सगळी तयारी सुरू आहे.
राजेंद्र घे.
डोंगरकर साहेब आहेत इकडे, ऋषी साहेब आहेत आणि आपलेच मित्र श्रेयस बोरकर साहेब इकडे आहेत आणि इकडे राजन काका आहेत हे बघा. आणि पुढून आपले पुढून आपले साहेब येत आहेत राजेश साहेब हे बघा, जे आपल्याबरोबर म्हणजे आपण ज्या रिक्षातनं आलाव. तर चला आता आपण पण घेऊया, सुरुवात करूया. कांदो कापू, कसलो कांदो कापतायत बघा, सवय वाटतं तुम्हाला. त्यातले जे उत्कृष्ट मेस्त्री आहेत त्यासनी आम्ही म्हणजे ज्या बोकडाचा मटण आहे ना ता कापूक आम्ही दिला आहे. तर तुम्ही बघू शकता, हे ओळखताव का बघा ह्यासनी, हो बघा, हो बघा. आणि ह्या या साईडला सौरभ दादा बोरकर आहेत हे बघा, ते बघा ट्रस्टी आहेत ते. नवीन नवीन मेंबर अजून आहेत ना तिकडे त्या साईडला, पाचच्या साईडला तुम्ही बघितला ना नीलू काका आहेत हे बघा हे. परत इकडे पव्या काय हे बघा. हा
आजच मटण आणले.
हा इकडे आपले गावचे खोत आहेत हे बघा, राहुल बोरकर माननीय.
मटन बनेपर्यंत आपण टॅमॅटो चाट खायला.
मोठं झाला कापड
हा तर ते त्यांची अशी त्यांची ही आहे आता मटण बनेपर्यंत किती वेळ लागेल.
ए भस्म्या, ए भस्म्या, एका ठिकाणी
डोंगरकर काय सध्या खूप बिझी आहेत, त्यांच्याबरोबर आता काय त्यांना वैतगवला पण नाही पाहिजे.
अर्ध
चिरो चिरो नाही एका ठिकाणी.
खास आहे ना, एकदम चुलीवरची जी जबाबदारी आहे ती बाबान घेतलेली आहे आणि डोंगरकर आहे तिकडे.
आता आम्ही नसताना party
आ बाबा केस बीस इंचर आहे.
अरे माहित नव्हतं आधी, माहित नाही पाहिजे.
तर वहिनी पण लॉक बघत असतील, वहिनी बघून ठेवा आणि रोज ते <laughs> रोज पेटवला वाचूल.
माझा होता आधी ठरला, तुझा ठरला तर मला पण माहित नव्हतं.
तर इकडे बघू शकता तुम्ही जाड्या अमरची भयानक खतरनाक एंट्री झालेली आहे. चला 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 बघूया जाड्या अमरान काय आणलं नाही. वाटाप दलाप काय मग वाटाप का
वाटा
वाटाप खय गेलो
ए ही पॅन्ट कोणची आहे?
वाटा.
तर वाटाप आलेला आहे आपला. एवढाच एवढाच का खय गेलो?
घेती ना काही
खपरा नाव होता, खपऱ्याचं नाव होतं. एवढ्याशा वाटपात पंधरा जण जेवणार,
मग बघा आता तुम्हीच कसे जेवणार ते आता.
पंधरा जण जेवणार. बघा वाटप, बघा वाटप बघा.
वाटाप बघा बघा तुम्ही.
बरोबर घे.
हाय.
अरे नाही तसा ना टोप पलटी मारी. तू ताट कर,
हा इकडे आला आता.
या बघ काय करताय.
तू ताट करत राहा.
ए, बघ एवढं बघ आई जाऊ दे तांदूळ बिंदूळ जरा बघ.
तर आपण चिकन कालवतो आहे. ह्या बघा कालवतो आहे म्हणजे त्याच्यात सगळा टाकलेला आहे. काय काय टाकलेलं आहे काय का हवा अजून.
तो आधी थांबला ती थोडा ना
हा तर ह्याच्यात आपण चिकन मसालो, दही, परत अजून वेगवेगळा जा आपल्याला लागता आता सगळं टाकलेला आहे.
मिक्सिंग चांगलं दिलं.
ऋषी आता या दही टाकताय अजून अजून त्याका म्हणजे चांगलो चव येण्यासाठी.
अरे मांडवर नाही खाली झाले, तू खाली झाले मांडवर.
तर व्हिडिओ तुम्हाला आवडताय ना सांगा आणि व्हिडिओ काय ना लाईक करू विसरू नका आणि नवीन कोण असत ना तर सबस्क्राईब करून ठेवा अजून नवीन सगळे व्हिडिओ पाहण्यासाठी.
कोणताही विचार.
धंदा बिंदा करून आलात ना वाडेकर? या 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 या
हे व्हिडिओ घे, व्हिडिओ घे.
घेतले घेतले.
बसले बाहेर
कुठे?
नाही
ती बाटली इकडे आणा. नाही नाही, आम्ही पिणार, आम्ही आम्ही पिणार, आम्ही पिणार, आम्ही पिणार वाटी.
बाय ती बाटली इकडे आण ना.
झारी झारी भाडी बिडी बसलीत ना मोठी मोठी? भाडी बसलीत ना मोठी?
ते ह्या भाड्याच्या पैशात आणलेला आहे.
भाड्याच्या पैशाचं आणलं ना हे? सुवारे काहीतरी आणायचं हातात ना. ओ सुवारे. तर आम्ही पाणी संपलेला आमचा आणि पाणी आणू आम्ही गवलनी पाठवला होता. हे बघा हे बघा दाढीवाली गवलनी बघा आणि त्याच्या पाठोपाठ पण आहे गवलन. बाकी आता मेंबर कोण कोण वाढलेत बघा इकडे पाहूया काय. हे बघा आत्ताच म्हणजे घरात काहीतरी मॅटर झाला होता, शिवे बिवे घालून मोकळे झाले आहेत.
लागलाय थोडा पण. थांब, थांब. चाकू आधी वार होईल.
जाड्या ए एक एक कालीच दे. ए अमरदा, ए अमरदा, ए कालीच दे, कालीच दे.
गाड्या मग.
वार होईल वार.
इकडे बघू शकता तुम्ही, वाडेकर पण आलेले आहेत, वाडेकर पण आलेले आहेत. खूप तुमची वाट बघितली आम्ही, खूप मिस केलं. आत्ता कुठेतरी बरं वाटतंय आमागनी. तर आता आपला ह्या काय आहे, चिकन आहे की मटन?
मटन आहे, मटन आहे, बोकराचं. अरे इकडे धुरकाट ना तुम्ही.
हा बाहेर घेऊन जाऊया.
काम काय काय
सावकाश सावकाश, एकदम मस्तपैकी केलेला आहे. बाबा बोरकर आणि डोंगरकर स्पेशालिस्ट आहेत आचारी.
ना दोघे तिकडे खायचे त्यांना आणलेला वाटतं.
दोघांचा काय चाललाय तर चाललाय. ह्या बघा
अरे इकडे तिकडे पडले, इकडे पडले.
मिस्त्री, ह्यांचा काय चाललाय तर ह्यांचा काय तर वेगळा चाललाय.
फरसाण खातोय, फरसाण.
हा फरसाणाचा वेगळा विषय आहे.
खाल्ल्यानंतर आता कसं या
इकडे आपला चिकन रेडी झालेला आहे मस्तपैकी, बघू शकता तुम्ही. चिकन चिकनची टेस्ट बघण्यासाठी ऋषी भाटकर का आमंत्रित केला आपण. <laughs> कसं आहे? डोळ्यातनं पाणी आलं त्याच्या, डोळ्यातनं पाणी आलं. चिकन आणि मटणाची चव कशी झाली आहे ती बघण्यासाठी सगळ्यांनी घेतलेली आहे टेस्टिंगसाठी एकदम.
पाण्यामुळे आहे ना, त्या मटणाला ह्या लागत नाही, धग लागत नाही. पाणी फक्त आटून जायचं.
वाडेकर काय बेस्ट, चांगला आहे ना?
जरा मीठ पण हवंय.
हे पण चिकन एक नंबर.
एक नंबर ना, चिकन एक नंबर झालाय.
सकाळचं खाते मला आता. घट्ट बसा, घट्ट बसा.
आयता.
बसा.
ते घट्ट बसा.
अरे घट्ट बसून दे.
बसा सर.
आता घट्ट बसून दे. या जगाच्या मागणं आला आणि पहिला का बसता जेव बस वाढून बस इकडे कोण
मटण खाऊ घालायला.
मटण नाही खायचो.
चिकन बाजू काढून ठेव म्हणून सांगितलं.
रस्सो नको आता. भातावर बघू काय काय.
ए माझी व्हिडिओ
किती वाजता गेलं? मला तुम्ही एका कोर किती वाजता गेलो?
किती अकराच्या नंतर.
बरोबर.
तो होता विचार.
मी अकराच्या नंतर गेलो तू. मग?
सगळी तयारी, जेवला बिवला आणि आता सगळा काम बाकी आहे,
परत दिणार नाही.
अरे
बघूया.
कॉन्ट्रॅक्टर बघ, बायको बघ, बाहेर घालून दे काहीतरी.
अं, गांडीवर आहे.
अंतिम सामना चालू आहे.
अंतिम सामना शेवटीचा. आणि ह्यांचे ह्यांच्या बायकांनी जर बघितलं नाही तर उद्यापासना खल्लास आहे. रोज रोज रात्री घासा भांडी.
Roman Borkar याला
काय काड भांडी घास भांडी
काढ घास भांडी.
वर पाचची
बाबा होय बाबा, अनुभव जास्त आहे वाटतं बाबाकडे.
आणि घरावर भांडीच घासते धरून.
सर्वजण मला लग्न झालेली माणसं आहेत.
लग्न झालेली माणसं आहे ती दोघी पण.
आहे आहे माझा ते एक सध्या पोर आहे
पाच दोन पाच दोन
हा
आणि सौरभ दीड.
अजून एक आहे राहुल.
आता सकाळी अशीच थोडी अडीच तास नाही चांगलं वाचत असते मी.
मग तुझ्या वाळू वाळू घेतली तरी झाली असती.
अरे अरे यार लावून ठेवले उंबरं सौरभ पाणी जपला पण तेच ऐक नाही यार.
तो गावात प्रॅक्टिस आहे वाटतं.
जात नाही, चुकीचं डोकं घेतलंय पण मी. हो.
भात एवढं भात एवढं चालता मला उरले तर सुवारी घालते.
बस झाले. बस बस, बाकी काही जाऊ दे.
सुवारे हो सुवारे हो, सुवारे हो.
म्हणजे घास तू, म्हणजे घास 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 तू घास.
तिथे टोप आहे, तिथं टोप आहे म्हणून.
ट्रेन करताना फोन येत आहे.
हे साला उडी मारायची जाता रे, सुवारी टाकून झाल्या.
राणे तो धुवा कोणती ए नाही ना मी आज धुतला तो बघ
या आता हात लावलास ना.
अरे हे काला आधीपासून नाही या जायच नाही आता.
के- केसच जायत नाही.
बंद झाला तेवढा सोर पाणी होतं.
हा ह्यो घे रे असं चमकतो डोल्यावर मारले
प्लॅस्टिक प्लॅस्टिकची पिशवी.
सलील आरेकरची एंट्री झालेली आहे आता.
तो चौकात लागला ना पाहिजे एवढा चौकात मारतोय तो.
गॅरेजला रे गाड्या घासून घासून आता टोप घासायला लागला.
गाड्या घासून घासून आता टोप घासायची म्हणजे
काय गाड्यांचे हेड घासून घासून
गाड्या घासण्यापासून टोप घासण्यापर्यंत आलेलो आहे.
गाड्यांचे हेड घासून घासून तो घासायला
सलील मेस्त्री ऑन फायर.
दीड पोरांचे मालक.
सुवारे काका बघ.
दीड दीड पोराचे मालक.
वरण वरण टोप आहे, टकाटक टोप आहे इकडनं.
ए सुवारे काका बघ.
हो, इकडे इकडे इकडे.
ए बघ. सुवारे बघ.
भाटकर बघ, सुवारी काकी भाटकर भाटकर
सुवारे काकी
बघ बघ, ए सुवारे काकी बघ.
काकी भाटकर काकी हे बघ, हे भाटकर काकी म्हणा.
होय ते परातीवर पण ते अर्धा viral आमच्या तोंडात उडत आहे.
राहुल काय जो बोकड कोणी आणलं?
माडीन जाम होता.
पंचवीस किलोमीटर लांबून येणे बोकडाचं मटण आणून दिलंय त्यामुळे हार्दिक स्वागत यांचं.
हार्दिक स्वागत.
मंडळ आभारी आहे यांचं.
मंडळ आभारी आहे, मंडळ आभारी. Big Thums up पाटील काका.
ए कोणतो
अशी अशीच त्यांची ही रावी आमच्या ह्याच्या ग्रुपवर कृपादृष्टी.
हा कृपा दृष्टी.
काय नाही, काय कायम आम्ही ग्रुपवर आहे, काय टेन्शन नाही.
याच रागात एक स्पेशल party आणून आले.
शांतीनगरला गेलो आम्ही. ग्रुपवर आहे.
तर चला मग कुठेतरी थांबायची वेळ झालेली आहे. तर ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ना ती कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती कोण नवीन असाल तर सबस्क्राईब करू विसरू नका.
Tata bye bye.